लाखो मराठे फक्त 340 कुणबी दाखले काढण्यासाठीच मुंबईमध्ये एकवटले होते. मराठवाड्यात फक्त 340च कुणबी आहेत का? मनोज जरांगे पाटलांना महाराष्ट्र सरकारने फसवलं का? हैदराबादचा जो गॅझेट लागू करायचा आहे ते फक्त भूलतापांना बळी पाडलं का? एकूण सगळ्या मराठ्यांची फसवणूक झाली. देवाभाऊच्या सरकारने, एकनाथ भाईच्या सरकारने किंवा दादांच्या सरकारने मराठ्यांच्या म्हणजे आरक्षणाच्या निमित्तानं जो हक्काचा वाटा होता तो हिरावून घेतला का? मराठ्यांना माहित होतं की मराठ्यामध्ये फक्त 340च लोक कुणबी आहेत आणि ते फक्त मराठवाड्यात आहेत, बाकी लोकांना कुणबी दाखले मिळालेले नाही. की मराठवाड्यामध्ये सुद्धा कुणबी नाहीत, मराठे कुणबी नाहीत. राज्य सरकारकडं आता जी आकडेवारी आहे ती मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल, त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल, लाखोंच्या मोर्चाबद्दल, मराठ्यांच्या हक्क अधिकाराबद्दल संशय निर्माण करणारी आहे, हे माझं स्पष्ट आणि रोखठोक मत. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करणार आहे. कदाचित माझं बोललेलं कुणाला वाईट वाटेल, माझं बोललेलं कुणाला पटणार नाही, किंवा खरंच मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. जो काही मूळ संवैधानिक मार्ग आहे तोच योग्य आहे. सरकारनं फसवणूक केली हे जरांगे पाटलांनी जाहीर केलं पाहिजे, किंवा हैदराबाद गॅझेट सुद्धा फक्त मराठवाड्यासाठी आहे, मग इतर मराठ्यांनी काय करायचं हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. या सगळ्या मुद्द्यांवर मी Santosh Shinde, Santosh Shinde Official आणि संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड, तुम्ही गुगलवर किंवा युट्यूबवर सर्च केलं तर या हक्काचे आपले युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला मिळतात. आणि माझा प्रामाणिक हेतू आहे की या आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण रोखठोक भूमिका, सत्य भूमिका, सत्य माहिती याची चर्चा केली पाहिजे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात की भले झाले देवा कुणबी झालो, अन्यथा दंभेची असतो मेलो. म्हणजे काय, मी कुणबी आहे, मी कुणबी झालोय हेच माझं फार मोठं काम आहे, अन्यथा माझं काही खरं नव्हतं. मी शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलाय हे माझ्या आयुष्याचं सगळ्यात मोठं यश आहे, माझ्या आयुष्याचं सोनं झालं असं साध्या भाषेत आपण म्हणू शकतो. महात्मा ज्योतिबा फुले सुद्धा याच्यापेक्षा काही वेगळं बोललेले नव्हते.
कुणबीचे दाखले मराठ्यांना ज्यावेळेस मिळाले पाहिजेत यासाठी आज नाही, या 2-3 वर्षात नाही. मला आठवतंय मराठा सेवा संघाच्या वतीनं मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या वतीनं महाराष्ट्रात गेली 35-40 वर्ष झालं संवैधानिक लढा सुरू आहे. जेवढे काही लोकांचं प्रबोधन झालंय, जे भूमिका मांडतात ना घटनात्मक पद्धतीनं, त्याचं संपूर्ण क्रेडिट त्या खेडेकर साहेबांना आहे. मग तो मुद्दा संभाजी ब्रिगेडनं घेतला, तो ताकदीनं 20-25 वर्ष लढा दिला. आणि मराठवाड्यात मला आठवतंय पूर्वी ज्या पद्धतीचे ताकदीनं आंदोलन व्हायचे, उभा महाराष्ट्र पेटलेला होता, ती एक आरक्षणाच्या आंदोलनाची धार होती. कदाचित ती कमी झाली आणि नेते सुद्धा भरपूर झाले. सरकारनं वेळोवेळी बैठका घेतल्या, चर्चा केल्या आणि फसवलं. अर्थात वेळ काढूपणा केला. सरप आयोग असेल, राणे समिती असेल, गायकवाड समिती असेल, अशा बऱ्याच शिंदे समितीपर्यंत वेगळ्या वेगळ्या कमिटींच्या माध्यमातून सर्वे सुद्धा झाले. मनोज जरांगे पाटील आल्यानंतर बाकीचे सगळे बाजूला त्या ठिकाणी राहिले. जरांगे पाटलांनी जो मुद्दा लावून धरला त्याला अख्ख्या समाजाने प्रामाणिक नेता सापडला आणि त्यांच्या पाठीशी उभे राहिले. मला सांगा, माझे जे मी सुरुवातीला 4 मुद्दे उपस्थित केले त्यातला पहिला मुद्दा, मराठवाड्यामध्ये फक्त 340च कुणबी आहेत का आणि तेवढ्यासाठी लाखोचे मोर्चे का काढले? तुम्ही म्हणत 340च कसं काय? कुणबी म्हणजे शेतकरी, सगळे मराठी शेतकरी आहेत. मराठ्यांच्या जर जुन्या नोंदी काढल्या तर त्या कुणबी निघतात, म्हणून आम्ही कुणबी आहोत असं आरक्षण मागताना मराठी म्हणाले. गेली 6 महिने धरू आपण, हे मागचे 2-4 महिने जे काय आहेत मुंबईमध्ये जे जरांगे पाटलांनी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून सरकारकडून जे हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात जो सर्वे करून दाखले देण्याचं मान्य केलं, 6 महिन्यात 340 फक्त मराठे कुणबी, बाकीचे कुठे आहेत? का बाकीच्यांकडे नोंदी नाहीत? का पहिलेच काही मराठे कुणबी होऊन बसले ते तोंडातून शब्द काढायला तयार नाही? का मराठ्यांना कुणबी व्हायचं नाही? मराठ्यांनी नुसतं आरक्षणासाठी रस्त्यावर आले, लाखोंचे मोर्चे काढले, प्रत्यक्षात अर्जच कुणी केले नाहीत. या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत आणि याचं उत्तर कोण देणार?
मग 340 जर मराठवाड्यात कुणबी असतील तर मग हैदराबाद गॅझेट लागू करून फायदा झाला की तोटा? जरांगे पाटलांना याचा प्रश्न पडला असेल. माझ्या प्रश्नाचं उत्तर सरकार देणार की जरांगे पाटील देणार का त्यांचे कार्यकर्ते देणार? की मला जे उत्तर माहिती आहे ते मी माझी समजूत काढून गप्प बसायचं. दुसरा महत्वाचा मुद्दा, हैदराबाद गॅझेट लागू करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? हैदराबाद गॅझेटनुसार सुद्धा मराठ्यांना जर दाखले मिळाले नसतील, काही कागदांमध्ये पूर्तता झाली नसेल, हैदराबाद गॅझेट म्हणजे आरक्षण मिळण्याचा अंतिम पुरावा आहे का? तर संवैधानिक भाषेत बोलायचं म्हणलं तर अजिबात नाही. स्वातंत्र्यपूर्व काळातील ती नोंद आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर, भारतीय राज्यघटना लागू झाल्यानंतर ज्या नंतरच्या नोंदी मिळतील किंवा जो काही कायदा आहे तोच लागू होईल. आपल्याबद्दल किंवा मराठवाड्याबद्दल जे काही निजामाने लिहून ठेवलंय, नोंद वही म्हणजे हैदराबाद गॅझेट, साधं सरळ उत्तर आहे. कारण हैदराबाद गॅझेट मधून जर काही मिळालं नसेल आणि भोपळाच असेल तर मग सातारा गॅझेट मधून तरी काय मिळणार आहे, पुणे गॅझेट मधून तरी काय मिळणार आहे? याचा सुद्धा विचार आणि अभ्यास अपेक्षित आहे, हे माझं ठाम मत आहे. जो दुसरा मुद्दा आहे की मग इथं फसवणूक झालेली नाही का? राधाकृष्ण विखे पाटील असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, ही लोक प्रामुख्याने आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्तानं पुढे होती, नेतृत्वात सुद्धा होती. गुलाल उधळला एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्या अगोदरच्या मोर्चाच्या वेळेस. मग जर 340च मिळाले असतील तर बाकीच्यांना फसवलं का? आणि उर्वरित मराठवाडा सोडला तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणासाठी काय नियम आहे? आरक्षण देताना एका विभागापुरतं किंवा एखाद्या जातीपुरतं मिळतं का? जातीनिहाय असं आरक्षण प्रवर्गातून तुम्हाला द्यावं लागतं, हे तरी तुम्हाला आम्हाला समजतं की नाही? आणि मग सरकारनं या सगळ्या बाबतीत राधाकृष्ण विखे पाटील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांनी वेळ काढूपणा करण्यासाठी मुंबईतलं मराठ्यांचं वादळ थोपवण्यासाठी तात्पुरता निर्णय घेतला होता का? जुमलेबाजी झाली का? मग आता राधाकृष्ण विखे पाटलांनी जी काही शब्द दिला होता की दाखले मिळतील, प्रशासन 340च कसे काय मिळाले? मग याला जोडून आता माझा तिसरा मुद्दा, मराठ्यांकडे जर कुणबी असल्याचं दाखला काढण्यासाठी पुरेसे कागदपत्र नसतील तर याचा अर्थ दाखला मिळत नाही. बघा, सरकारनं काहीही घोषणा करू द्या, प्रशासन कशावर चालतं ते पाठपुरावे कागदपत्रांची केल्याशिवाय तुम्हाला काहीच मिळत नाही. आणि मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत जे आंदोलन केलं होतं, मी त्यावेळेस सुद्धा बोललो होतो आणि आज पण सांगतो, इतर जातीच्या लोकांना दाखल्या काढताना जी काही कागदपत्राची एकंदरीत पूर्तता आणि पाठपुरावा करावा लागतो किंवा जी पद्धत आहे, जरांगे पाटलांनी जे विशेष पत्र त्यांना जे सरकारनं दिलं होतं ते सुद्धा तसंच होतं, वेगळं काही सुद्धा नव्हतं. म्हणजे शुद्ध आंदोलनकर्त्याची फसवणूक सरकारनं केली का, माझा महत्वाचा मुद्दा. आणि जर केली असेल तर त्याच्या पुढे जाऊन माझं म्हणणं असं आहे की मराठ्यांनी ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांवर विश्वास ठेवला, मराठ्यांच्या हक्क अधिकाराचा अंतिम मराठा आरक्षणाचा लढा जर होता तर मग सरकारनं दिशाभूल करून जर फसवलं असेल आणि 340च दाखले मिळणार असतील तर हा मराठ्यांचा विजय आहे का आरक्षण चळवळीचा ठरवून केलेला पराभव अर्थात घात आहे, हे साधं सरळ मत आहे. आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे आणि जर शेतकऱ्यांना कुणबी संबोधून घटनेतच तरतूद असेल तर भारतीय राज्यघटना तुमच्यासाठी, यांच्यासाठी, यांच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्यासाठी एकच आहे, वेगळी नाही. फसवणूक केली जाते सरकारकडून, वेळ काढूपणा केला जातोय. जे मराठ्यांना शब्द देऊन फसवलं तेच धनगरांना फसवलं. आरक्षणाच्या बाबतीत मराठा काय धनगर काय, सगळ्यांची जर सरकार फसवणूक करणार असेल तर हे अत्यंत वाईट गोष्ट आहे. आणि शेवटचा माझा पाचवा मुद्दा, लाखो मराठे जर मराठा आरक्षणासाठी एकत्र आले आणि जरांगे पाटलांवर विश्वास ठेवला आणि जरांगे पाटलांचा शब्द जर सरकारने पाळला नसेल तर मग लाखो करोडो मराठ्यांची दिशाभूल कोणी केली? सरकारचं पत्र मिळतंय म्हणून गडबड करणाऱ्यांनी केली की पत्रामध्ये शाब्दिक छळ करून, शाब्दिक फसवणूक करून आंदोलन त्या ठिकाणी संपवण्यात आलं? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आता निवडणुका संपल्या, आता परत आपल्याला 4.5-5 वर्ष आरक्षण एका आरक्षण आंदोलन करत राहायचंय किंवा होत राहतील, परंतु 340 आकड्यांनी लाखोंच्या आरक्षणाच्या हक्काच्या आंदोलनाचं खरं तर जे काही वाईट गोष्ट या सगळ्या गोष्टीतून निदर्शनास आली किंवा एकंदरीत सरकारचं पितळ उघडं पडलं असं सुद्धा म्हणलं तर वावगं ठरणार नाही, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे.
फसवणूक मराठ्यांची पण झाली, फसवणूक जरांगे पाटलांची पण झाली आणि फसवणूक आरक्षण मिळवण्यासाठी लढणाऱ्यांची पण झाली आहे. त्याच्यापेक्षा हाईट म्हणजे जे मराठ्यांना टार्गेट करून स्वयंघोषित ओबीसी नेते म्हणून जे ओरडत होते ते लोक सरकारची सुपारी घेऊन बोलत होते, म्हणून त्यांना बळ देण्यात आलं, हे सुद्धा विसरू नका. म्हणजे आरक्षणाच्या आंदोलनाचा परत एकदा फुटबॉल झाला. 340 मध्ये म्हणजे अजिबात दाखले मिळत नाहीत, मिळू शकत नाहीत, मिळू दिले जात नाहीत किंवा द्यायचे नाहीत, अशीच एकंदरीत सध्याची राजकीय परिस्थिती आहे. आणि मग मराठ्यांमध्ये कुणाची फसवणूक मराठा आरक्षणाच्या संदर्भात झाली याची चर्चा करावी लागेल, कारण आरक्षणाच्या आंदोलनावर खूप लोक लढतायत, भांडतायत, झगडतायत आणि इतर आरक्षणाचं आंदोलन करणाऱ्यांवर आक्षेप सुद्धा घेतायत, त्यांना वाईट साईड बोलतायत, टीका करतायत, आपण प्रसिद्धीमध्ये राहिलो पाहिजे अशा पद्धतीनं वागतायत. त्या सगळ्या प्रत्येकाने उत्तर द्यावं. तुम्ही त्यावेळेस तिकडे असता म्हणजे चर्चा करता, सगळ्या गोष्टी करता आणि फसवलं हे लक्षात आल्यानंतर कदाचित वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही आता परत आरक्षणासाठी जर लढायला लागले तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील का? हा माझा साधा सरळ प्रश्न आहे आणि कार्यकर्ता म्हणून कुणालाही प्रश्न पडणं साहजिक आहे. 340 म्हणजे मराठ्यांचा मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न संपुष्टात आला का? त्याचं उत्तर काय आहे ते दिलं गेलं पाहिजे, एवढंच माझं मत आहे. बाकी जनता सुज्ञ. जय शिवराय.